नगराध्यक्ष कोण पाहिजे?
समशेर दादा.
कशामुळं?
काम विकास करण्यासाठी.
का बरं? अं, रणजित माध्यमातून काय काय कामं झाले?
आता रस्त्याची काम आमचे म, रस्ते मुळी दु सगळे सिमेंट रोड झालेले ते दादांनी केले.
हां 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 हां. मग अं, समशेर दादाकडनं काय अपेक्षा आहेत? काय काय कामं करायला पाहिजे तुमच्याकडे?
काय विद्युत, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता एवढीच हम्म.
हां हां.
बाकी काय नाही अपेक्षा.
नगरसेवक कोण हवाय?
समशेर दादा.
नगरसेवक नगरसेवक
नगरसेवक आमच्याकडे तीन आहेत, अं, दोन आहेत.
हां हां
एक अं, फुले मॅडम आहेत आणि एक खरात सर आहेत.
हां. कशामुळे हवेत तुम्हाला ते?
दादांच्या अंडर आहेत ते, त्यामुळे पाहिजे.
हां.
त्यांना पाठ पाठबळ मिळालं तर दादा पुढचा विकास करू शकतील.
त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला की काय काय केलं पाहिजे त्यांनी?
तर पाणी पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे, स्वच्छता राहिली पाहिजे आणि लाईट ची व्यवस्था झाली म्हणजे बस.
हां हां हां. ठीक.
लय अपेक्षा मोठ्या नाहीत आमच्या.
<laughs>
स्वच्छता, रस्ते, ओके.
हां. ठीक, धन्यवाद.